रवींद्र वस्त्र निकेतन सलगरी घेऊन आले खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न लग्नसराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी भरझरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट अहेरी ऑफर ही सुरू आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे तालुका मिरज डॉक्टर जे जे मगदुम इंजिनिअरिंग एन बी ए मानांकन जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदुम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला नॅशनल बोर्ड ऑफ एक्रिडिटेशन एन बी ए नवी दिल्लीकडून अभियांत्रिकी शाखांसाठी मानांकन प्राप्त झालं आहे हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या चतुर्मुखी वाटचालीची पुष्टी करते अशी माहिती ट्रस्टचे चेअरमन चे डॉक्टर विजय मगदुम व्हाईस चेअरमन व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदुम यांनी दिली दोन हजार बावीस ला नॅक कडून एफ ग्रेड मान्यता दोन हजार तेवीस ला युजीसी स्वायत्तता ऍटोनॉमी बावीस व दोन हजार पंचवीस सलग दोन वेळेस शिवाजी विद्यापीठाच्या शैक्षणिक तपासणीत डबल ए प्लस ग्रेड आणि दोन हजार पंचवीसला एनबीए मानांकन गेल्या चार वर्षातील या सर्व बाबतीत महाविद्यालयाने गरुड भरारी घेतली आहे एन बी एमुळे अभियांत्रिकी शिक्षणाच्या ग्लोबल मानांकनाची पूर्तता महाविद्यालयाने पूर्ण केली राष्ट्रीय मूल्यांकन समितीने महाविद्यालयास मूल्यांकनासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी एक व दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भेट दिली होती सात सदस्यांच्या कमिटीने भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारे शिक्षण महाविद्यालयीन सोयी सुविधा विद्यार्थी फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद माजी विद्यार्थी पालक यांची भेट विद्यार्थ्यांना अद्ययावत स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे वेग उपक्रम विद्यार्थी व प्राध्यापक यांचे संशोधन प्रकल्प व पेटंट या सर्व गोष्टींचे मूल्यांकन करून महाविद्यालयास तीन वर्षासाठी एन बी ए मानांकन बहाल करण्यात आलं नॅक ॲटोनॉमी व आता ए मानांकन ही आमच्या गुणवत्ता नाविन्यपूर्ण शिक्षण ध्येयाची साक्ष आहे असे उद्गार संस्थेच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजयराज मगदुम यांनी काढले स्वायत्तता मिळाल्यापासून आमच्या संशोधन आणि उद्योग योग्य अभ्यासक्रमांना गती मिळाली आहे एनबीए मानांकांमध्ये अधिक भर घातली असं मत ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम उपाध्यक्ष यांनी व्यक्त केले दोन हजार एकवीस पासूनच्या प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थी शिक्षक आणि ट्रस्टचे एकत्रित प्रयत्न दिसतात आम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये आंतरराष्ट्रीय संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत असे कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर आडमोटे यांनी सांगितलं एनबीए मानांकन हे फक्त मानांकन नाही तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे असं मत प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंद यांनी व्यक्त केले संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉक्टर विजय मगदुम यांनी कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य एनबीए कोऑर्डिनेटर डॉक्टर शुभांगी पाटील सर्व शिक्षक स्टाफ शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचेही अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या महानकर नेप्ट इजाज खान पठान जयसिंगपूर ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा